नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील धन्यवाद ड्रायवर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा ड्रायवर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा या विश्वाची या देहाची गाडी चालली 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 गाडी चालली चालली चालली, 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 चालली। ड्रायव्हर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा ड्रायव्हर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा या विश्वाची या देहाची गाडी चालली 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 गाडी चालली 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 ब्रह्मदेव कारागिर ഗൈയ വിഷ്ണു സ്റ്റേഷൻ മാസ്തര നീട്ടദേവീര ഗ്ണു സ്റ്റേഷൻ മാസ്തര നീട്ടദേവ ഗർഡേ ദവി മഹേഷ ദവി गाडी चालली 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 गाडी चालली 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 ड्रायव्हर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा ड्रायव्हर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा या विश्वाची या देहाची गाडी चालली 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 गाडी चालली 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 यमराजाचे आले त्याने तिकीट काढले ज्याचे तिकीट संपले त्याला धरून आणले यमराजाचे आले त्याने तिकीट काढले ज्याचे तिकीट संपले त्याला धरून आणेले कर्मभोगाची शिक्षा त्यालायम पुरी झाली कर्मभोगाची शिक्षा त्यालायम पुरी झाली गाडी चालली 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 गाडी चालली चालली चालली, चालली, चालली। ड्रायव्हर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा ड्रायव्हर आहे परमात्मा पॅसेंजर आत्मा या विश्वाची या देहाची गाडी चालली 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 गाडी चालली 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 गाडी चालली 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 धन्यवाद